राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये walmik karad ह्याला न्यायालयीन कोठडी भेटली होती, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एस आय टीने कशाप्रकारे पुरावे जे मिळाले होते ते पुरावे सबमिट केले नाहीत, जे म्हणजे C C T V footage मिळाले होते walmik karad न्यायालयामध्ये हजर करायचे एक दिवस अगोदर, आणि या सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे खूप मोठा गुन्हा हा सिद्ध होऊ शकला असता. तो म्हणजे असा की ज्या केसमध्ये walmik karad सध्या अटकेत आहे किंवा तीनशे दोन मोक्का हा देखील त्यांच्यावरती कलम लागलेला आहे, त्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये हे सगळे आरोपी ती खंडणीचा गुन्हा घडताना एकत्रित होते आणि ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन तो खंडणीचा गुन्हा केलेला आहे, म्हणजे खंडणी मागितलेले. आणि ज्यावेळेला खंडणीसाठी फोन केला त्यावेळेला हे सगळे आरोपी जे हत्येच्या कटामध्ये देखील सामील आहेत, हत्येमध्ये देखील सामील आहेत आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये देखील सामील आहेत, त्या सी सी इतका महत्त्वाचा पुरावा असताना एस आय टीनं अशा पुराव्याची माहिती देखील कोर्टाला देणं न देणं ह्याच्या पाठीमागे काय कुठलं राजकारण आहे तुम्ही ठरवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की walmik karad अचानक रात्री हॉस्पिटलमध्ये का हलवण्यात आलं, नक्की त्याच्यावर प्रॉब्लेम काय झाला आहे किंवा त्याला कुठला आजार झाला आहे. तर एकच गोष्ट सांगतो मित्रांनो, बीडमधले जे मस्साजोगचे सरपंच होते आपले santosh Deshmukh, ह्यांचे जे हत्यारे आहेत हे मारेकरी आहेत, भले कोणी असू द्या, सगळ्या जगाला माहिती आहेत नावं. हे सगळ्यांना ना एक नाद आहे, नाद, एक सवय म्हणा किंवा एक नाद आहे, पिक्चर बघायचा फार नाद असू शकतो यांना, कारण ह्यांचं कार्य, हे काम करण्याची पद्धत अगदी पिक्चरप्रमाणे. म्हणजे बघा ना, santosh Deshmukh गाडीचा गाडीला गाडी एक पुढं टोलनाक्यावरती गाडी जाऊन उभी करणं, पाठीमागून एक गाडी आणणं, santosh Deshmukh गाडी मध्ये घालणं, तिथून त्यांना हे करणं, परत त्याच्याच अगोदर आणखी काही त्या कंपनीच्याच अधिकाऱ्याला उचललेलं, किडनॅप केलेलं, त्याची गाडी पुढं जात असताना अचानक ओव्हरटेक करून चार पाच गाड्या ब्लॅक कलरच्या पुढे जाऊन उभ्या करणं, स्टाईलमध्ये बाहेर येणं, त्या गाडीतनं त्याला उचलणं, त्याला गाडीत घेऊन जाणं आणि मग नंतर खंडणी मागणं, नंतर खंडणी नाही दिली तर मारून टाकणं, हे साऊथ इंडियन पिक्चरमध्ये आपल्याला सर्रास बघायला मिळतं. आणि मला वाटतं ही सगळी जी गँग आहे, गँग ऑफ परळी, ह्या परळी गँगची हे जे काही सगळे सभासद आणि हे सगळे म हत्यारे आहेत, गुन्हेगार, ह्या सगळ्यांना त्या पिक्चरचा खूप नाद आहे आणि त्या पिक्चरप्रमाणेच हे सगळं घडते. हत्या केली, अपहरण करून हत्या करणं, खंडणी कि किडनॅपिंग करून खंडणी मागणं, ह्या सगळ्या गोष्टी सर्रास आहेत. आणि त्याच पिक्चरमध्ये आणखी एक गोष्ट दाखवली जाते, ज्यावेळेला एखादा मोठा व्यक्ती, नेता, एखादा बिझनेसमॅन तो ज्यावेळेला जेलमध्ये जातो तो त्यावेळेला काय स्ट्रॅटर्जी वापरतो जेलमध्ये राहू नये म्हणून, काहीतरी तब्येतीचं कारण सांगायचं आणि I C यूमध्ये मस्त आरामात जीवन जगायचं, पूर्ण जे काय सजा मिळेल ती मिळेल. महाराष्ट्रातल्या देखील एका मोठ्या नेत्याने हे सगळं कांड केलं होतं. त्या नेत्याचं नाव तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. नशीब त्यांच्याच पक्षाचे होते एकेकाळी ते लोक. त्या देखील नेत्याने अशाच प्रकारचं तब्येतीचं कारण दाखवून महिन्यातले कमीत कमी दहा ते बारा दिवस त्यांनी I C यूमध्ये काढलेले आहेत.
आता walmik karad कोणत्या कारणासाठी रात्री मध्यरात्री हलवण्यात आलं अचानक घाईघाईमध्ये? अस्वस्थ वाटत होतं walmik karad, अस्वस्थ वाटत होतं आणि पोटात का काहीतरी दुखत होतं म्हणून walmik karad रातोरात सरकारी हॉस्पिटलमध्ये घेऊन नेण्यात नेण्यात आलं आणि त्याला आता I C यूमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की कशा प्रकारे हे सगळ्या घटनाक्रमाला वेगवेगळ्या दिशा देण्याचा प्रयत्न केले जात आहेत. अजूनपर्यंत बीड पोलिसांनी आता एक पत्रक जाहीर केलेलं आहे, मी कदाचित आपल्या एका स्क्रीनला या साईडला किंवा या साईडला ते लावेल, कृष्णा आंधळेचं. बीड पोलिसांनी ते कृष्णा आंधळेचं पत्रक जाहीर केलेलं आहे, शोधायचं आहे म्हणून, सापडला की आम्हाला इनाम देतो आम्ही तुम्हाला. अजूनपर्यंत हा कृष्णा आंधळे बीड पोलिसांना सापडला नाही आणि कदाचित अशी माहिती मिळते की जोपर्यंत हा कुंभमेळा संपत नाही आहे तोपर्यंत कृष्णा आंधळे पोलिसांच्या हातात लागणार नाही, कारण तो त्या कुंभमेळ्यामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. कारण या अगोदर ज्या वेळेला तो दोन वर्ष फरार होता त्यावेळेला त्यांनी बऱ्याच अशी तीर्थस्थळं गाठली होती आणि त्या ठिकाणी तो लपायचा प्रयत्न करत होता, अशी देखील माहिती भेटते. दुसरी गोष्ट महत्त्वाची, हा जो कृष्णा आंधळे हा इतका मोठा आहे का की हा पोलिसांना, सी I डीला, एस I टीला किती मोठ्या अधिकाऱ्यांना देखील हा सापडत नाही, हा सगळ्यांच्या हातावरती तुरी देतोय, तर असं अजिबात नाही आहे. कृष्णा आंधळे जाणून बुजून पोलीस त्याला पकडत नाही आहेत. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, दोन वर्ष ज्यावेळेला हा माणूस फरार होता त्यावेळेला हा फरार होता याचा अर्थ काय, ह्याने महाराष्ट्र भारत देश सोडून काय कुठं जपानला गेला नव्हता, हा परळीमध्येच होता, हा त्याच्याच गावात होता. कशावरनं ते म्हणताय, नोव्हेंबर महिन्यामधले जे C C T V footage समोर आलेलं आहे की ज्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये कृष्णा आंधळे, walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि जयराम चाटे हे सगळे लोक विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये आले होते आणि त्याच ऑफिसमधून कृ walmik कराडने त्या आवादा नावाच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना फोन करून धमकी दिली होती आणि खंडणी दिली मागितली होती. आणि त्याच ठिकाणी पी एस आय पाटील हा देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. जर कृष्णा आंधळे जर फरार होता तर त्या ठिकाणी पी एस आय पाटील उपस्थित असताना पी एस आय पाटीलनी का नाही त्याला अटक केली? पण पी एस आय पाटीलला मोकळं सोडलेलं आहे, फक्त निलंबनाची कारवाई केलेली आहे. अजूनपर्यंत पी एस आय पाटीलचा पहिल्या दिवसापासून या सगळ्या घटनांमध्ये सहकारी म्हणून भाग आहे, प्रत्येक गोष्टीला त्यांनी मार्गदर्शन केलं तर दिसते आपल्याला. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी पी एस आय पाटील होता. ज्या दिवशी यांनी फोन केला, हत्या झाली म्हणजे मारामारी झाली कंपनीच्या ठिकाणी, त्याच्या दिवशी देखील पी आय पाटीलनी त्या पी एस आय पाटीलनी त्या ठिकाणी गुन्हा नोंद करून घेतला नाही. दुसऱ्या दिवशी सुदर्शन घुलेला तो सुदर सुदर्शन घुलेच्या गाडीतनं परळी शहरातनं फिरत होता.
त्याच्यानंतर santosh Deshmukh आंची हत्या घडायच्या एक दिवस अगोदर तो एका हॉटेलमध्ये बसून सुदर्शन घुलेसोबत चहा पित होता, हाच पाटील नावाचा पी एस आय. मग इतक्या साऱ्या घटनांमध्ये हे तर ताज्या घडामोडी आहेत, ह्याच्या पाठीमागचे सगळे त्याचे कॉल डिटेल्स काढा ना, सी डी आर काढा ना. अजूनपर्यंत मला एकच गोष्ट कळत नाही की यंत्रणा एवढा उशीर करते कशासाठी? अजूनपर्यंत त्यांनी सी डी आर नाही काढलेत लोकांचे. काढा ना सगळ्या आरोपींचे सी डी आर, walmik karad चे सी डी आर काढा ना, सतरा फोन आहे त्याच्यावर, सतरा फोनचे सी डी आर काढा ना. कधी कुठल्या फोनवरनं कोणी कुठल्या मंत्र्यांनी फोन केला आहे, कुठल्या गोष्टीसाठी फोन केला आहे, कळेल ना सगळ्या गोष्टी. दूध का दूध पाणी का पाणी होईल ना. पण तुम्ही तपासच जर करत नसेल त्या दिशेने आणि आमचा तपास हा पूर्ण झाला म्हणून तुम्ही कोर्टाला सांगत असेल की याला आता न्यायालयीन कोठडी द्या, तर यंत्रणेवरती जे यंत्रणा या ठिकाणी तपासासाठी लावलेत हे यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह का निर्माण होऊ नये? थोडीशी आशा राहिलेली, ही जी नवीन यंत्रणा आलेली S I T C I D, थोडीशी आशा होती तुमच्याकडून की चला तुमच्यातले काही अधिकारी जे गद्दार होते त्यांना आपण बाहेर काढलं, पण नवीन अधिकारी चांगले अधिकारी त्या ठिकाणी नेमणूक केली आणि त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत तरी चांगली त चौकशी होऊ शकते. पण जर तुमच्या तुमच्याकडून पण जर अशा प्रकारच्या उत्तर कोर्टामध्ये येत असतील, सगळ्यात महत्त्वाचा पुरावा तुम्ही दिलाच नाही किंवा सांगितलाच नाही, आणि असं नाही की पोलिसांना अख्ख्या महाराष्ट्राला कळलं त्या सी सी टी व्ही फुटेजबद्दल, अख्ख्या मीडियाने दाखवलं महाराष्ट्रातल्या, मग ते पोलिसांपर्यंत पोहोचलं नसेल का? मग पोलिसांनी ती गोष्ट का मीडिया कोर्टाच्या पटलावरती ठेवली नाही आणि का नाही अजून चौकशीसाठी वेळ मागून घेतला किंवा अजून चौकशी करायची? ह्याच्यामध्ये मी रोज बोलतोय, अजूनपर्यंत ईडीला इंटरेस्ट वाटत नाही ह्या केसमध्ये. आता संजय राऊत काल बोलला की एस टी महामंडळामध्ये दोन हजार कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि भरत गोगावले यांच्यावरती आरोप केलेले आहेत, एकनाथ शिंदे भरत गोगावलेवरती. आता अशी देखील एक माहिती येते की ईडी त्यांची चौकशी करू शकतं, ह्यांच्या अडचणी वाढ वाढल्या जातात का? भरत गोगावलेंनी काय केलं आहे, रायगडचा पालकमंत्री मिळावा म्हणून त्यांनी अपेक्षा ठेवले आणि आता सध्या रायगड आणि नाशिकचे दोन पालकमंत्री सध्या होल्डवरती आहेत, अजूनपर्यंत त्यांना वितरण झालं नाही आहे. म्हणजे अशा ठिकाणी ईडी इतक्या तत्परतेने काम करतं, पण तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या डोळे बंद केले, तुम्ही तेल घालून का काय बसलाय ते काही कळत नाही. परंतु इतकी मोठी घटना घडलेली असताना जवळजवळ दोन हजार अडीच हजार कोटी रुपये जमवलेले, माया जमवलेले असताना इतर परदेशामध्ये देखील या व्यक्तीचे संबंध आहेत, आर्थिक व्यवहार आहेत, त्या ठिकाणी याची लोकं बसलेले आहेत, पैसे सांभाळण्यासाठी बसलेले आहेत. त्या दोन लोकांना देखील अजून अटक केलेली नाही, जे walmik karad चे नातेवाईक आहेत ते अमेरिकेमध्ये म्हणा किंवा इतर परदेशामध्ये जाऊन ते सगळं सांभाळतात, ते अजून त्यांना अटक केली नाही. आणि इतकी संपत्ती गोळा केलेली, walmik karad ची एक पत्नी दुसरी पत्नी, सगळ्यात जास्त संपत्ती जर कुणाच्या नाव असेल तर ती दु दुसऱ्या पत्नीच्या नावावरती. तिचं परळीमध्ये, बीडमध्ये सगळ्या ठिकाणी जमिनी, फ्लॅट पाहिजे ते. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत जर असेल व्यक्ती आणि देव माणूस जर असेल तर देव माणसाकडे इतकी संपत्ती आली कुठून हे ईडीने विचारायला नको, इन्कम टॅक्सने विचारायला नको. पण ह्या लोकांना कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट दिसत नाही. हा सगळ्यात मोठा सिस्टमवरती ठपका ठेवलेला आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या केसमध्ये पोलीस किती सिरियसनेसनी कामं करतात मी तुम्हाला सांगतो. तीस डिसेंबरला सॉरी नऊ ते दहा डिसेंबरला मला वाटते walmik karad आणि हां जो walmik karad त्या स्कॉर्पिओ पांढऱ्या व्हाईट गाडीतून आला होता सी आय डीच्या ऑफिसमध्ये आणि त्या गाडीचा जो मालक अगदी इमोशनलपणे सांगत होता की मी त्या ठिकाणी उभं राहिलो होतो, मग अण्णा मला दिसले, मग अण्णाला छोट्या गाडीतून यायला त्रास होत होता म्हणून मग अण्णांनी मला हात केला, मग अण्णा मला बोलले तुझ्या मोठ्या गाडीतून मला सोड त्या ठिकाणी. अशा प्रकारचा जो काय सगळा बनाव बनवून तो एक व्यक्ती सांगत होता ना स्कॉर्पिओचा मालक. आता एक नवीन सी सी टी व्ही समोर आला आहे, या स्कॉर्पिओच्या गाडीतून walmik karad हा बीडकडून पुण्याच्या दिशेने येताना दिसतोय आणि ती सेमच गाडी जी गाडी बीडकडून पुण्याला येते आणि तीच गाडी सी आय डीच्या ऑफिसमध्ये जेव्हा walmik karad आला त्याच गाडीने walmik कराडला सोडलं होतं. मग हा जो व्यक्ती सगळा बनाव बनवून जो खोटं सांगतोय ह्याची का चौकशी केली जात नाही की तू तर बोलला की मी त्या ठिकाणी सी आय डीच्या चौकात जाऊन उभा राहिलेलो आणि मग मला अण्णाने हात केला आणि मग मला अण्णा बोलले माझ्या गाड बारक्या गाडीतनं मला लई त्रास होतोय, मला मोठ्या गाडीतनं सोड. मग ह्याची देखील चौकशी केली पाहिजे की ह्याची प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी. आणखी एक सरपंच आहे तांदळे, तांदळे नावाचा सरपंच हत्येच्या दिवशी देखील त्या ठिकाणी होता. मला वाटतंय त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसतंय की खंडणी मागण्या मागितली त्या दिवशी देखील त्या ठिकाणी होता. आणि हाच तांदळे ज्यावेळेला सी आय डी ऑफिसमध्ये संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख होते त्या धनंजय देशमुखांना देखील सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून धमकावत होते इनडायरेक्टली. अजूनपर्यंत हा बालाजी तांदळे नावाचा सरपंच, जो माजी सरपंच की सरपंच, याला अजून चौकशी काय घेतली नाही. ह्या सगळ्या लोकांची अजून चौकशीच केलेली नाही. इवन आपण किती बोंबलं ना पोलिसांना असं वाटतच नाही आहे की आपण ह्या लोकांची चौकशी केली पाहिजे. पोलिसांना नक्कीच काय साध्य करायचं आहे, काय ह्या राज्यामध्ये घडवून आणायचं आहे हे पोलीस प्रशासनाने ठरवावं आणि संबंधित व्यक्तींनी ठरवावं जे स्वतःला फार ग्रेट समजायला लागलेले आहेत त्यांना इवलीशीही फरक पडत नाही, इवलीसही जाणीव होत नाही ह्या सगळ्या गोष्टींची. स्वतः धनंजय देशमुखांनी नाव घेऊन बोलले हो, पंकजा मुंडेंनी कमीत कमी व्हिडिओ कॉल तरी केला आमच्या कुटुंबाला आणि आम्ही स्वतः त्यांना सांगितलं की या ठिकाणची परिस्थिती फार बिकट आहे, या ठिकाणी तुम्ही येऊ नये, या ठिकाणची परिस्थिती आमच्या हाताच्या बाहेरची आहे. त्याच्यानंतर पंकजा मुंडे बोलल्यात की मी तुम्ही तुम्ही जेव्हा मला परमिशन द्याल तेव्हा मी तुमच्या तुम्हाला भेटायला येईल. आपण स्वतः धनंजय देशमुखांनी सांगितलं की dhananjay munde त्या जिल्ह्याचे मंत्री आहेत, आमदार आहेत परळीचे, या नात्याने तर धनंजय मुंडेंनी त्या कुटुंबाला भेटायला जायला पाहिजे होतं, कमीत कमी भेटायला सोडावं, फोन तरी करायला पाहिजे होता. पण ते ज्या काही मीडियांमध्ये इतकी अशा असे हस हसून बिसून जे काही बाईट देत आहेत त्या सगळ्या फेसवरून असं वाटतंय, प्रोफाईलवरून असं वाटतंय की त्यांना संतोष देशमुखांच्या हत्येबद्दल थोडी देखील मनामध्ये दिलगिरी वाटत नाही. ना धनंजय देशमुखांनी आत्तापर्यंत आरोप केलेले आहेत की धनंजय मुंडेंनी संतोष देशमुखांना न्याय देण्यासाठी काय काम केलं इतक्या दिवसामध्ये त्यांनी आम्हाला सांगावं.
santosh देशमुखांना न्याय देण्यासाठी कुठली मदत केली हे सांगावं, परंतु अजूनपर्यंत अशा कुठल्याही प्रकारची घटना घडलेली नाही आहे. तुम्ही विचार करा की किती पुरावे नष्ट केले जाऊ शकतात. एक मोबाईल, विष्णू चाटेचा मोबाईल अजूनपर्यंत पोलिसांना सापडला नाही आणि आता तो सापडणारही नाही. त्या मोबाईलमध्ये santosh देशमुखांना मारल्याचा व्हिडिओ देखील असू शकतो किंवा इतर त्या ठिकाणी जे काही घडलेले सगळे गुन्हे आहेत ह्या सगळ्या गुन्ह्यांचं डिटेल्स पुरावे त्या विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये असू शकतो, म्हणून तो मोबाईल त्यांनी गायब केला आणि पोलिसांनी मिसिंग म्हणून ते कलम वाढवलेले आहे. अगदी छोटंसं कलम आहे, लगेच त्याला बेल मिळू शकते. त्या मोबाईलमध्ये काय असं होतं अजून डाटा तर रिट्रीव्ह करू शकतो ना ईमेल I डीवरून वगैरे, स सी डी आर काढू शकता सगळ्या गोष्टींची. परंतु सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवस झाले santosh देशमुखांच्या कुटुंबाला या स-, त्यांची हत्या झाल्यानंतर, परंतु या सगळ्या गोष्टी जर आपल्याला पोलीस प्रशासनाला सांगावं लागत असेल किंवा सिस्टमला जर सांगावं लागत असेल, ह्या तपास यंत्रणा सांगावं लागत असेल, तर तपास यंत्रणा किती सिरियसनेसनी काम करते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सगळं कोणाच्या तरी दबावाखाली होतं आहे का आणि ते कोणाच्या दबावाखाली होतं आहे ते देखील कमेंट करून तुम्ही सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे आता mahadev munde जे वंजारी समाजाचे आहेत आणि या सगळ्या प्रकरणाला जातीय रंग देत देत आहेत म्हणून जे बाकीचे लोक हे सगळे समाज समाज सामाजिक नेते जे सगळे ह्या प्रकरणाला वेगळ्या दिशेने नेऊ घेऊन जायचा प्रयत्न करत होते, ह्या सगळ्यांच्या तोंडावरती चपलेनी चपराक मारल्यासारखी गोष्ट घडलेली आणि ते आत्ता नाही घडलेली, ऑक्टोबर महिन्यातली घडलेली दोन हजार तेवीसमध्ये. हां, म्हणजे किती तुम्ही त्या परळीमध्ये सगळा हा दहशतीचा विचार चालू आहे, तुम्ही बघा mahadev mundeंची हत्या का झाली, कशी झाली, कधी झाली आणि हे प्रकरण कोणी दाबलं, ह्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवतोय, तो देखील तुम्ही नक्की जाऊन बघितला पाहिजे. जय शिवराय, जय मल्हार.